प्रश्न एक. नीता वहिनींच्या अचानक गायब होण्यामागे नेमकं कोणतं काळं रहस्य दडलंय? उत्तर. नीता वहिनींचा अचानक बेपत्ता होणं हे फक्त साधं पळून जाणं नव्हतं, तर एका प्राणघातक कटाचं पहिलं पाऊल होतं. भास्करभाऊंच्या सततच्या समजावणीमुळे संशय अधिकच गडद होतोय. डॉक्टरांनी नीता आणि तिचं बाळ सुखरूप असल्याचं सांगितलं असलं तरी या सर्वामागे घरातील कुणीतरी मोठं षडयंत्र रचत असल्याची चाहूल आहे. पुढील भागात सावी हे गुपित उघड करत भास्करच्या चेहऱ्यावरचा नकली मुखवटा फाडेल, पण यानंतर घरात नात्यांचे अक्वेजन पूर्णपणे बदलतील. प्रश्न दोन. भास्करभाऊंचं नीता वहिनींवर असलेलं जास्त प्रेम खरं आहे की एखाद्या धोकादायक योजनेचा भाग? उत्तर. भास्करभाऊंचं प्रेम इतकं गोड आहे की ते विषासारखं वाटतंय. त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक दडलेला दबाव आहे. नीता वहिनींचं बाळ मुजुमदार घराण्याचा वारस ठरणार असल्याने भास्करभाऊंचा लोभ स्पष्ट दिसतो. पुढे सावीच्या चौकशीतून कदाचित हे उघड होईल की भास्करच त्या औषधात विष मिसळण्याच्या योजनेमागे होते. प्रश्न तीन. सावीच्या या सर्व प्रकरणातला रोल किती महत्वाचा ठरणार आहे? उत्तर. सावी ही सिरियलची खरी गेम चेंजर ठरणार आहे. नीता वहिनींना वाचवण्याचा धैर्यशील प्रयत्न करणारी सावी एकटीच नाही, तिच्या पाठीशी देवी आईचा आशीर्वाद असल्याचं सूचक दाखवलं जातंय. पुढील एपिसोड्समध्ये सावी घरातील जुन्या गुपितांची उकल करेल आणि एक धक्कादायक पुरावा तिच्या हाती लागेल, जो पूर्ण कथा उलटी फिरवेल. प्रश्न चार. मुजुमदार घराण्यातील वारसाचा खेळ पुढे कोणत्या दिशेने जाईल? उत्तर. वारसाच्या खेळामुळे संपूर्ण घर दोन गटात विभागलं जाईल. ज्याला नीता वहिनींचं बाळ मिळेल, त्याच्या हातात संपत्तीचं साम्राज्य येणार आहे. या लोभामुळे घरातले सख्खे भावंडेही एकमेकांच्या जीवावर उठतील. पुढच्या भागात दामिनीताई आणि अवंतीताईंची गोपनीय डील उघड होऊ शकते, ज्यात ते वारसासाठी मोठा त्याग करण्याची किंवा कुणाला फसवण्याची तयारी करतायत. प्रश्न पाच. नीता वहिनींच्या पोटातील बाळावर नेमका कोणाचा डोळा आहे? उत्तर. मुजुमदार घराण्याचा वारस हा सगळ्यांच्या डोळ्यातील हिरा आहे. पण सर्वात मोठा धक्का म्हणजे नीता वहिनींच्या जवळच्याच कुणाचा यात हात आहे. भास्करवर संशय आहेच, पण धैर्याचा शांत स्वभावही आता संशयास्पद वाटतोय. आगामी भागात कदाचित सावीला धैर्यविषयीही काही धक्कादायक सत्य कळेल. प्रश्न सहा. दामिनी ताई इतक्या शांत का आहेत? त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय? उत्तर. दामिनी ताईचं शांत राहणं हे सर्वात मोठं वादळ आहे. त्यांच्या शांत चेहऱ्याच्या आड एक प्रचंड राग आणि जुनी सूडभावना दडली आहे. त्यांनीच कदाचित औषधात विष मिसळण्याची योजना आखली असेल. येत्या भागात दामिनी ताईंचा जुना प्रेमप्रसंग किंवा संपत्तीवरील दावा उघड झाला तर घरात स्फोटक उडणार हे नक्की.
प्रश्न सात. सावीवरही जीवघेणा हल्ला होण्याची शक्यता आहे का? उत्तर, हो. सावी जितकी सत्याच्या जवळ जाईल तितकी तिच्या जीवावर संकट वाढेल. पुढील भागात सावीवर एक अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न होईल, पण देवी आईच्या कृपेने ती थोडक्यात वाचेल. या प्रसंगानंतर सावीला घरातील खऱ्या शत्रूचं नाव समजेल, पण पुरावा मिळवण्यासाठी तिला प्राणांतिक खेळ खेळावा लागेल. प्रश्न आठ. धैर्य सावीच्या बाजूने उभा राहील की कुटुंबाच्या? उत्तर, धैर्याचं हृदय सावीचा आहे, पण घराचा दबाव त्याला मोडून टाकू शकतो. धैर्य सावीला वाचवण्यासाठी काही काळ तिच्याविरुद्ध जाण्याचा अभिनय करेल. या नाट्यात धैर्य खरा हिरो ठरणार आहे, पण त्याचा खोटा विश्वासघात प्रेक्षकांना हादरवून सोडेल. प्रश्न नऊ. नीता वहिनी परत घरात आली तर काय होईल? उत्तर, नीता वहिनी परत आल्यावर घरात जणू अणुबॉम्ब फुटेल. त्यांचा पहिला पाऊल म्हणजे भास्करवर थेट आरोप होऊ शकतो. पण नीता स्वतःच्या सुरक्षेसाठी काही सत्य लपवेल, ज्यामुळे प्रेक्षकांच्या मनात नवे प्रश्न निर्माण होतील. पुढे ती एका मोठ्या डीलच्या बदल्यात घरात परतण्याचा निर्णय घेईल, ज्यामुळे सर्व नाती तुटायला सुरुवात होईल. प्रश्न दहा. या कथेचा शेवट कसा असू शकतो? उत्तर, या गोंधळलेल्या खेळाचा शेवट एका अनपेक्षित बलिदानात दडलेला आहे. कदाचित नीता वहिनी बाळासह घर सोडून कायमची जाईल, तर सावी आणि धैर्य हे दोघेच घर वाचवण्याची जबाबदारी उचलतील. पण अखेरच्या क्षणी एक असा पात्र परत येईल, ज्याचं नाव आजवर गुपित ठेवण्यात आलंय. तो येऊन संपूर्ण घराच्या वारसा खेळाची समीकरणं पूर्णपणे बदलून टाकेल. हा शेवट प्रेम, सूड आणि नात्यांच्या तुटण्याचा अद्भुत संगम ठरेल.